चंद्रविलास, लेखक narayan dharap, भाग अकरा. या सर्व प्रकरणातला सर्वात विस्मयकारक, मतिगुंग करणारा अनुभव मला दुसऱ्या सकाळी अकराच्या सुमारास आला. अर्थात वेळेला खरा अर्थ काहीच नाही. तो अनुभव कोणत्याही क्षणी कोणत्याही स्थळी येऊ शकला असता. घरातले सर्वजण, अगदी ताईसुद्धा माझ्याशी सांभाळूनच वागत होते. जरा उशिराने मला उमगलं की मी ज्या अनुभव विश्वातून जात होतो त्याचा बाह्य परिणाम माझ्यावर होणं अपरिहार्य होतं. मेण भट्टीपाशी नेलं की ते वितळणारच, मिठाला पाणी लागलं की ते विरघळणारच. असो, या संबंधात मागहून आणखी. झोपायला जायला उशीर झाला होता. प्रत्यक्ष झोपायला आणखी वेळ लागला. दहापर्यंत मी झोपेतच होतो. मग जाग आल्यावर सकाळचे सर्व कार्यक्रम उरकून मी पेपर चाळण्यासाठी हॉलमध्ये येऊन बसलो होतो. रस्त्यावर तशी वर्दळ कधीच नसते, म्हणून गाडीचे ब्रेक अतिशय जोरात लावल्याचा आवाज जरा नवलाचा वाटला. काही अपघात वगैरे झाला नाही ना हे पाहण्यासाठी मी खिडकीपाशी गेलो. गेटबाहेरच एक अँबॅसिडर गाडी उभी होती. ड्रायव्हरच्या बाजूचं दार उघडलं होतं. खाली उतरण्यासाठी ड्रायव्हरने पाय बाहेरही काढला होता, पण ती क्रिया तिथेच गोठली होती. ब्रेक अचानक लावल्याने उडालेली धूळ हवेत तशीच होती. सकाळच्या कडक सूर्यप्रकाशात काही काही कण चमकतही होते. तिठ्यावर एस टी आली होती. दारातच एक जण हवेत खाली एक पाय सोडून अवघडलेल्या अवस्थेत उभा होता. दुसऱ्या खिडकीतून खालचं अंगण दिसत होतं. तिथेही झाडू मारणारा कामगार खराटा गवतावर टेकवून ओणवा उभा होता. सर्व देखावा एखाद्या अत्यंत स्पष्ट सुंदर छायाचित्रासारखा वाटत होता. पण असं वाटत होतं कोणत्याही क्षणी हे गोठलेले मेणाचे पुतळे आपापली थांबवली गेलेली हालचाल पुढे सुरू करतील. काही होणार असलं तर मी यावेळी एक केवळ तटस्थ साक्षीदार म्हणून असा बाजूला राहणार नव्हतो. मागच्या खेपेस ती संधी हुकली होती. आता या खेपेस ही संधी मी सोडणार नव्हतो. घाईघाईने मी दारापाशी गेलो. दारातून बाहेर पाय काढणार तोच, आता मला नीट सांगता येत नाही, दाराच्या आतच मी थबकलो. समोरच्या दृश्यातला काहीतरी वेगळेपणा अंतर्मनाला जाणवला असेल. मी एक हात सावकाश पुढे केला. काय वेगळेपणा जाणवत होता बाहेर? का माणसाचा एखादा दैवी रक्षक त्याच्या रक्षणासाठी सतत आसपास वावरत असतो? मला माहीत नाही. मी त्या क्षणी दारातून जोराने गेलो नाही एवढं खरं.
गेलो असतो तर काय झालं असतं हा विचार भयानक आहे. कारण दाराची चौकट भरणारा काचेसारखा पारदर्शक पण प्रतिबिंब न दाखवणारा कोळ्याच्या जाळ्यासारखा लवचिक मऊशार पण अखंड पडदा समोर हाताला लागला. मी लगबगीने खिडकीपाशी आलो. खिडकी ही तशाच पारदर्शक आवरणाने बंद झालेली होती. काळाच्या एका क्षणाच्या शतांश किंवा हजारांश हिश्श्यात माझी खोली कालप्रवाहापासून अलग झाली होती. खिडक्यांतून डोळ्यांना दिसत होतं ते त्या अखेरच्या क्षणाचं एक गोठलेलं चित्र होतं. प्रत्यक्षात बाहेर काय होतं कोणास ठाऊक. गोंधळलेल्या मनस्थितीत मी खिडकीपासून आत वळलो आणि मला ते दिसले. एका आरामखुर्चीत पायावर पाय टाकून, हातांची छातीशी घडी करून मागे टेकून बसले होते. माझ्याकडे शांतपणे पाहत होते. ते एका सेकंदात माझी खात्री झाली, या विलक्षण अनुभूतीमागे तेच आहेत. समोरच्या खुर्चीकडे बोट करीत ते म्हणाले, या अनंतराव, जरा बसा. एक दोन गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. मी हे सर्व अनुभव इतक्या थंडपणे कसे स्वीकारू शकत होतो? माझी विस्मयाची, भीतीची, नवलाची भावनाच पार बोथट झाली होती की काय? मी त्यांनी दाखवलेल्या खुर्चीत बसलो आणि त्यांचं निरीक्षण करू लागलो. ते सुमारे माझ्या वयाचे, सामान्य शरीरयष्टीचे होते. अंगात एक पांढरा मॅनिला होता. खाली करड्या रंगाची पॅन्ट होती. पायात पांढरे स्लीपर होते. डोक्यावरचे केस बारीक केलेले होते. भुवया पातळ होत्या. पापण्या लांब होत्या. डोळे भुरे पण नितळ होते. जीवनी लहान होती, हनुवटी निग्रही वाटत होती. पण मग माझ्या लक्षात आलं, हे काही त्यांचं खरं रूप नाही. या क्षणापुरतं धारण केलेलं क्षणिक नाशभंगूर आहे. आपलं नाव? मी विचारलं. राम, कृष्ण, गोविंद, विष्णू, महादेव कोणतंही चालू शकतं. प्रथमच अंगावरून गारेगार शहार सरसरत गेली. म्हणजे प्रत्यक्ष? हो, हा तुमचा मनाचा भास नाही, दृष्टीभ्रम नाही. मी येथे प्रत्यक्ष हजर आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्यात काही व्यत्यय नको म्हणून ही खोली काही क्षण वेगळी काढली आहे. खिडकीकडे एक हात करीत ते म्हणाले, बाहेर काळ थांबलेला आहे. गती नाही, आवाज नाही, सर्व गोठलेलं आहे.
पण ते चित्र खोटं आहे. गती गोठली असती तर प्रकाशही गेला असता, सर्वत्र अंधार झाला असता. ते सावकाश होकारार्थी मान हलवत होते. एक क्षण मात्र खरोखरच खिडक्या काळ्या संगमरवरासारख्या संपूर्ण अपारदर्शक झाल्या. खोली काजळी काळोखाने भरली. दुसऱ्या क्षणी परत प्रकाश झाला. माझी छाती धडधडायला लागली होती. माणसाला फार थोड्या गोष्टी सहन होतात. खूप सवलती द्याव्या लागतात, खूप तडजोडी कराव्या लागतात. त्यांचा आवाज कठोर झाला होता. आता माझ्या खरेपणाची खात्री पटली ना? काळीज धडधडत होतं. मी मानेनेच होकार दिला. म्हणजे आता आड पडदा न ठेवता बोलता येईल. पण पण माझीच का निवड झाली? एकतर तुम्ही नाही नाही त्या गोष्टी स्वारस्य घेत आहात. नरहरपंत? हो, ते प्रकरण जरा हाताबाहेर जायला लागलं आहे. ती चांदीची बाहुली गळ्याभोवती आहे ना? त्यांनी विचारायच्या आधीच गळ्यात गोफाने अडकवलेली चांदीची मूर्ती गरमगार गरमगार व्हायला लागली होती. ती काढून टाकावी का? त्याआधीच त्यांनी हात वर केला. आता अर्धवट सोडून चालायचं नाही. तुम्ही त्याला मुक्त तर केलं आहेच. नरहरपंत? तो नाही, तो फांदी पान काटक्या शेवाळाचा. मी मूकपणे मानेनेच हो म्हणू शकलो. आणखी काय करणार? आता तुम्ही त्याचा नाश केला पाहिजे. पण कसा? ते तुमच्यावर सोपवतो. माझा हस्तक्षेप इतपतच असणार. एकच सूचना द्यायची आहे. नरहरपंत किंवा त्यांच्यामार्फत आणखी कोणीतरी जी काही आश्वासनं देतात ते सर्व खोटं असतं. त्या सर्व भूलथापा असतात हे ध्यानात ठेवा. पण पण नाही. नरहरपंतांची शेवटी काय अवस्था झाली तेही त्याच थापांना भुलले ना? शेवटी पडले ना ओल्या मातीत वर्षानुवर्षे खितपत. स्वतःशी मान हलवत मी म्हणालो, हं. काय अनुभव! एकदा नरहरपंत आणि आता तुम्ही. कोणाचा विश्वास तरी बसेल का? तुमच्या लक्षात येत नाही का की म्हणूनच तुमची निवड झाली? ते हसत होते आणि पाहत पाहत अदृश्य होत होते. नेहमीच्या आवाजाचा गलका कानावर आला, पण खोलीतल्या संपूर्ण निशब्द शांततेनंतर तो एखाद्या स्फोटासारखा वाटला. ते ज्या खुर्चीवर बसले होते तिथे चकचकत्या चांदीचा एक स्वस्तिक होता.
मुशीतून नव्याने ओतल्यासारखा चकचकत होता आणि मी त्याच्याकडे पाहत असताना माझ्या डोळ्यासमोर त्याची झळाळी कमी झाली, नवेपणा गेला, त्याच्यावर एक धूसर मलिनपणाचा थर आला आणि पाहता पाहता तो चांदीचा स्वस्तिक जुना पुराणा झाला. चांदी जीर्ण व्हायला किती शतकं लागतात? या मधल्या गोठलेल्या कालक्षेपात ही माझी खोली कोठे आणि किती दशकं, शतकं, सहस्त्रकं भूतकाळात गेली होती? या कोणत्या अमानवी प्रकांड शक्तींशी माझा संपर्क आला होता, ज्यांच्या हातात मी एखाद्या कचाकड्याच्या खेळण्यासारखा होतो? मी भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं. अकरा वाजून तेरा मिनिटं झाली होती. त्या मघाच्या भीषण शांततेत घड्याळ चालू असतं तर त्याच्या टकटकीचा आवाज नक्कीच आला असता. म्हणजे घड्याळ बंद होतं. म्हणजे आपल्या रोजच्या जगात एक सेकंदही उलटला नव्हता. मी आमच्या जेवणघरात आलो. दमयंती आणि ताई टेबलापाशीच बसल्या होत्या. जेवण उरकून गप्पा मारत होत्या. माझ्या संबंधात बोलत असतील? अगदी शक्य होतं. गेल्या काही दिवसातली माझी वागणूक लक्ष वेधून घेण्यासारखी होती यात शंकाच नव्हती. पण मला स्वतःला या सामान्य घरगुती व्यवहारापासून किती अलिप्त, किती दूर वाटत होतं. या रोजच्या जगाची सीमारेषा मी पार पार मागे टाकली होती. आणि बरोबर बारा तासांनी आज रात्री बारा वाजता मी नरहरपंतांची गाठ घेणार होतो. आणखी दूर जाणार होतो. मी टेबलापाशी जाऊन बसलो. जेवायचं ताट घेऊ का? दमयंती म्हणाली. अं? तिचा प्रश्न ऐकूनही क्षणभर मला शब्दांचा अर्थ लागला नाही. जेवणार आहात? तिचा आवाज जरासा चढला होता. दमे, ताईने तिला दटावलं. तुला दिसत नाही का त्यांचं चित्त ठिकाणावर नाही ते? अनंतराव, कालपासून तुम्ही बदलला आहात. म्हणजे कसा? तिच्या आरोपावर मी प्रतिप्रश्न केला. आरशात चेहरा पाहिलात का स्वतःचा? शब्दात मांडता येत नाही, पण काहीतरी बदल झाला आहे खास आणि आवडण्यासारखा नाही. मी काय वेगळं केलं होतं? फक्त ती चांदीची मूर्ती गोफात घालून गळ्यात अडकवली होती इतकंच. त्याचा इतरांना जाणवण्याइतका परिणाम एवढ्यात झाला असेल? वास्तविक मागच्या भिंतीवरच मोठा आरसा होता, पण त्यात पाहण्याची विलक्षण अनिच्छा मनात जन्माला आली होती. एखाद्या लहान मुलासारखं ताईच्या शब्दांसरशी आरशासमोर जाणं अनुचित तर वाटत होतंच, पण खरी भीती वेगळीच होती. आरशात काय दिसेल याची भीती वाटत होती. दमयंती आतून वाढलेली ताटं घेऊन आली होती. भाताची मूठ, डाळीची वाटी, पातळ भाजी, सुरळीच्या वड्या, दह्याची वाटी, फुलके, पापड, लोणचं, कांद्याचे काप, लिंबाची फोड, त्या दिवशीची स्वीट डिश शेवयांची खीर.
पारंपरिक व्यवहारी शिरस्ता. मी त्यांना दोष कसा देणार? सरळ रेषा सोडून मी गेलो होतो. रिंगणाबाहेर मी गेलो होतो. सीमेपार मी गेलो होतो. काही क्षण माझी अवस्था विलक्षण चमत्कारिक झाली होती. अन्नावर वासना तर मुळीच नव्हती, पण त्यांना दुखवायचं जीवावर आलं होतं. दमयंती, thanks, ताट मागे सरत मी म्हणालो, पण आत्ताच्या क्षणी मला भूक नाही. आळसावल्यासारखं झालं आहे. मी जरा बाहेर जाऊन येतो. दुपारी वाटलं तर खालीच एखादी डिश घेईन, चालेल? ती बिचारी काय बोलणार? बाहेर म्हणजे कोठे चालला आहात? ऐन दुपारची वेळ आहे, उन्हातनं चालत जाणार आहात? ताई माझ्याकडे निरखून पाहत म्हणाली. खरं तर तुला किंवा गोविंदरावांना रिक्वेस्ट करणार होतो, तुम्ही मला जर जेवऱ्यातल्या त्या पेठेकाकांच्या घरापाशी सोडलं तर? त्यांच्यापाशी एवढं काय काम आहे? ताईची संशयी तपासणी. बाबांशी त्यांचा खूप परिचय होता. आठवड्यातून तीन चारदा तरी त्या दोघांच्या गाठी व्हायच्याच. चंद्रविलासमध्ये आणि भोवती जे काही विलक्षण प्रकार होत आहेत किंवा होत आहेत असं मला वाटतं आहे, बाबांना पूर्वी असे काही अनुभव आले होते का? पेठेकाकांना गावातल्या लोकांच्या बोलण्यातून त्या संबंधात काही माहिती पडलं आहे का ते विचारायचं होतं, पण ते काही इतकं महत्त्वाचं कारण नाही. अवेळी झोपेने कंटाळा आला आहे, आळसवल्यागत झालं आहे. इथे आत बसून बोर होईल. मग संध्याकाळचा मी हजर आहेच की. जाताच आहात तर डॉक्टर देसाईंना भेटा की. दमयंती. अर्थात ही चर्चा आमच्यात मागेच झाली होती, ती पुन्हा उघडण्यात अर्थ नव्हता. शिवाय तिच्या शब्दामागे तिची माया होती, काळजी होती. दमयंती, मी परवाच तुला खुलासेवार सांगितलं. त्यातूनही तुझा आग्रह असेल तर देसाई इथे येतील तेव्हा तू हा विषय अवश्य काढ. मग तर झालं. मग काय ताई, सोडतेस का मला? प्रवास वीस एक मिनिटांचाच होता, शांततेत झाला. गाडी बाहेर येऊन दार लावता लावता मी म्हणालो, तुझे आभार मानायला हवेत ताई. आता संध्याकाळी मी कसाही चंद्रविलासवर येईन. ओके. तिने गाडी वळवली. हात वर करून माझा निरोप घेऊन ती गेली. पेठेकाकांच्या वाड्याचा दरवाजा उघडाच होता. घराच्या पांढऱ्या भिंती दुपारच्या उन्हात लकलकत होत्या, पण अंगणाची लाल माती आणि हिरवी झाडं यांनी डोळ्यांना जरा सुसह्य होत होतं. आत दारापर्यंत पोहोचेपर्यंत माझ्या बुटांच्या आवाजांनी माझ्या येण्याची चाहूल त्यांना लागलेली दिसली, कारण मी तिथे पोहोचण्याआधीच दार आतून उघडलं गेलं. पेठेकाका बारीक डोळ्यांनी बाहेर पाहत होते. पेठेकाका, मी अनंतराव. काय झोप बीप मोडली नाही ना?
ते काही बोलले नाहीत. मला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर स्वागताचं हास्यही आलं नाही. मोठ्या कपाळावर एक दोन आठ्या पडल्या. पण शेवटी त्यांचा आपद्धर्म जागा झाला. मागे सरत ते म्हणाले, या या, आत या. पण अशा भर दुपारच्या वेळी? आत पाय टाकला. आधी काही दिसतच नव्हतं, पण कुडांच्या भिंतींनी आणि बाहेरच्या पांढऱ्या रंगाने आता किती सुखद गारवा जाणवत होता. मी एकदम खुर्ची घेतली नाही. पेठेकाकांच्या वागण्यातला बदल मला खटकला होता. पेठेकाका, मी तुमच्याकडे आल्याचं तुम्हाला पसंत पडलं नाही का? खरं सांगा. म्हातारा स्पष्ट वक्ता होता आणि लाचारही नव्हता. अनंतराव, तुमच्याबद्दल व्यक्तिगत अशी माझी कोणतीच तक्रार नाही. पण हे जे मोडीतले कागद दिले ना, ते वाचल्यापासून मनाला शांतता नाही. खूप लहान असल्यापासून ऐकलेल्या, गावात सहज कानावर आलेल्या नाही नाही त्या गोष्टी सतत मनात घोळत असतात. बरं झालं त्या संध्याकाळी तुम्ही घरापर्यंत माणूस बरोबर पाठवलात ते. त्या मधल्या जंगलात तर आसपास अशी काही खसखस चालली होती की वाटावं रस्त्याला लागून लागून झाडामागनं एखादं रानटी श्वापदच सारखं मागावर येत आहे. आणि पहाटे पहाटे रोजच्यासारखा वृद्धेश्वराच्या दर्शनाला गेलो होतो. हे पौषातले दिवस, सात वाजेपर्यंत फटफटत नाही. बाहेर आलो, सहज डावी उजवीकडे नजर टाकली. वाड्याच्या कोपऱ्यावरच कोणतरी अंधारात उभं असल्यासारखं वाटलं. पण कोण असेल? गावचा शंकर पैलवानही त्याच्यासमोर पोरसवदा वाटला असता. शिव शिव म्हणत जो देवळात गेलो तो चांगली ऊन पडेपर्यंत परत आलोच नाही. मग वाड्याच्या कोपऱ्यापाशी गेलो. भिंतीच्या पायथ्याशी मातीत एखाद्या गुराच्या खुरांसारख्या खुणा होत्या. मनाशी म्हटलं, कसलं हे नसतं झेंगट गळ्यात येऊन पडलंय. मी त्यांना दोष कसा देणार? त्यांचा वैताग उद्वेग समजण्यासारखा होता. पण त्यांचा अनुभव? नरहरपंतांचे दहा बारा कागद वाचल्याने त्यांच्या मागे हा उत्पाती आकार लागला होता. नरहरपंतांचं अस्तित्व इतकं जहरी होतं का की लांबून लांबून वावरणाऱ्यांनाही त्याची आस जाणवावी, त्याची झळ लागावी. या वाढत चाललेल्या दुष्ट प्रभावाला कोणी जबाबदार असलं तर मीच होतो. मीच ती नरहरपंतांच्या समाधीतली चांदीची बाहुली बाहेर काढून त्याला मोकळा केला होता. पण मी यातलं पेठेकाकांनाच काय, कोणालाही एक अक्षराने काही सांगू शकत नव्हतो. आणि पेठेकाकांना माझा सहवास फारसा प्रिय नाही हे अगदी उघड दिसत होतं. काका, तुम्ही सुखरूप परत आलात यातच देवाचे आभार माना. मी खाटेवरून उठत म्हणालो, गावात डॉक्टरांना भेटण्यासाठी आलो होतो. म्हटलं तुमचीही चौकशी करून जावं. ठीक आहे, मी येतो.
उपचारादाखल सुद्धा त्यांनी मला थांबवून घेण्याचा देखावा केला नाही. आता डॉक्टरांकडे जायलाच हवं होतं. दुपारचं एक वाजत आला होता. नरहरपंतांनी मध्यरात्रीची वेळ दिली होती. चंद्रविलासवर इतके दहा तास काढणं अत्यंत जिकरीचं झालं असतं. शिवाय मला येत असलेल्या विचित्र अनुभवांवर डॉक्टरांची प्रतिक्रिया काय होते यातही मला कुतूहल होतं. मी दवाखान्यात पोचलो तेव्हा डॉक्टरांचा शेवटचा पेशंट तपासून झाला होता. वा वा, अनंतराव का? काय विशेष? नाही, खास काही नाही. गावात सहज आलो होतो. उशीरही झाला होता. म्हटलं तुम्ही रिकामे झालात की नाही पाहावं. हा काय रिकामाच झालो. जेवण व्हायचं असेल ना, मग थांबा की माझ्याकडेच. उन्हं जरा उतरली की सोडीन तुम्हाला चंद्रविलासवर. दवाखाना जुन्या वाड्याच्या पुढच्या भागात होता. मागच्या भागात डॉक्टर एकट्यानेच राहत होते. आम्ही अंगणातून येताना गड्याने पाहिलं असावं. हात तोंड धुवून होतात ना होतात तोच त्याने पानं घेतल्याची वर्दी दिली. चंद्रविलासमधलं रोजचं जेवण सुग्रास असतं, तरीही डॉक्टरांच्या आचार्याने बनवलेल्या पदार्थांची चव वेगळी होती. म्हणून मला चार घास तरी खाता आले. घरी तर तेवढेही घशाखाली गेले नसते. डॉक्टर, तुम्हाला एक सांगायचं आहे. मध्यरात्री मला चंद्रविलासमध्ये एक खूप जुन्या कागदांचा गठ्ठा सापडला. मोडीत होता. नशिबाने गावातच पेठे नावाचे गृहस्थ आहेत. त्यांना मोडी चांगलं समजतं. त्यांनी मजकूर मराठीत करून दिला. दीडशे वर्षांपूर्वीचे वाड्याचे मालक नरहरपंत भानू यांचं ते लिखाण होतं. जरासं रोजनिशीसारखंच. जरासा बडाईखोरच माणूस. आपल्याला जारणमारण, जादूटोणा, चेटूक इत्यादी साध्य झाल्याचा त्याने त्या आत्मवृत्तांतात दावा केला आहे. तुमचं काय मत आहे? मेगॅलोमॅनिया, दुसरं काही नाही. घमेंडखोरपणाची परिसीमा. पण जेवढ्यात आमच्या चंद्रविलास वास्तूबद्दल जे नाना प्रकारचे प्रवाद आहेत ते तुमच्या कानावर आले असतीलच. आले आहेत की. आता या नरहरपंतांच्या बढायानंतर तुम्हाला असं वाटतं त्या अफवांत काही तथ्य असेल? अनंतराव, हा प्रश्न आणि एकूण हा सारा विषयच माझा नाही, पण एक रॅशनल सायंटिस्ट म्हणून मला वाटतं की जेव्हा एखाद्या उपकरणात चुकीची नोंद होते तेव्हा बिघाड त्या उपकरणातच आहे, बाह्यसृष्टीत काहीही बदल झालेला नाही किंवा विकृती आलेली नाही असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. एक मात्र मला खात्रीने समजतं, या असल्या गोष्टी तुमच्या कानांवर किंवा वाचण्यात येण्याची सर्वात वाईट वेळ आहे. आधीच वेगळ्याच समस्यांनी तुमचं मनोधैर्य खचलेलं आहे. शरीर प्रकृतीही शंभर टक्के खणखणीत आहे असं म्हणण्यासारखी नाही.
या संरक्षक भिंती अशा ढासळलेल्या पडझडीच्या अवस्थेत असताना तुमच्यावर यांचा नको तो परिणाम होण्याची मला धास्ती वाटते. माझं ऐका, वडिलांच्या मृत्यूचं चांगलं निमित्त आहे. त्याचं क्रियाकर्म झालं की वहिनी, शैला यांना घेऊन चांगले महिनाभर तरी दूर एखाद्या सफरीवर जाऊन या. बाबांचा तेरावा चौदावा एवढ्यातच तीन चार दिवसात असणार. मृत्यूशी संबंधित विधी, मृतात्म्यास शांती मिळवण्यासाठी होम, हवन, संस्कार. मृत्यू आणि अनैसर्गिक घटनांनी घेरल्यासारखं मला वाटलं. एकाएकी तो विषय मला नकोसा वाटू लागला. डॉक्टर, माझ्याकडे पहा, नीट पहा. दमयंती आणि ताई दोघीही म्हणत होत्या, माझा चेहरा काही वेगळा बदललेला दिसतो तुम्हाला. देसायांनी माझ्याकडे पाच सात सेकंदापेक्षा जास्त वेळ पाहिलं नाही. अनंतराव, रात्री झोप चांगली लागली होती? नाही. रात्रीचा प्रसंग आठवून मी म्हणालो. मी तुम्हाला आता एक गोळी देतो, ती घ्या. पाच सात तासांची शांत झोप घ्या. इथेच माझ्या घरातच घ्या. दवाखाना संध्याकाळी सातला सुरू होतो. त्या सुमारास मी तुमची चंद्रविलासवर पोहोचवण्याची सोय करीन. ओके? आता इतर काही मनात आणू नका. एकदा हे सगळे सोपस्कार उलटले की मग तुमच्याकडे नीट लक्ष द्यायला मला सवड होईल. रात्री त्यांच्या शब्दाप्रमाणे नरहरपंत खरोखरच आले तर काहीही होण्याची शक्यता होती. मला पेंग येऊन डुलक्या येऊन चालणार नव्हतं. त्या दृष्टीने डॉक्टरांची सूचना माझ्या फायद्यावरच पडली. जेवण होताच त्यांनी दिलेली गोळी मी घेतली. पाच सात मिनिटात मला झोप लागली. भाग अकरा समाप्त. चंद्रविलास. लेखक narayan dharap. आवाज संतोष गणेश.